आहान, कुठे चाललास? बाजारात जाऊन माझ्या मैत्रिणीचे सँडल दुरुस्त करून घेऊन ये. आणि ऐक, जरा लवकर ये, त्यांना निघायचंय, कळलं ना?
हा इतका हँडसम मुलगा तुझा नोकर आहे?
<laughs> नोकर नाही, घर जावई आहे आमचा. पण नोकरापेक्षा खालच्या दर्जाचा आहे. त्याला कसली लाज ना शरम, नुसता आमच्याच घरात पडून असतो.
कल्याणीचं हे बोलणं ऐकून रम्मी खेळायला आलेल्या तिच्या सर्व मैत्रिणी आहानकडे बघून हसायला लागल्या. आपल्या सासूचं बोलणं ऐकून आहाननं शर्मेनं आपली मान खाली घातली. या घरात त्याची फक्त सासूच नाही तर त्याची वहिनी, भाऊजी, अगदी त्याची बायको शनाया सुद्धा त्याची खिल्ली उडवायचे. घरातलेच असे वागवतात म्हटल्यावर नोकरांना देखील आहान म्हणजे चेष्टेचाच विषय वाटायचा. फक्त एका व्यक्तीलाच त्याचं सत्य ठाऊक होतं, तो होता घरातला काम करणारा रमेश. बाहेरच्यांसमोर आहानचा झालेला अपमान पाहून त्याला वाईट वाटलं आणि तो मनातल्या मनात म्हणाला,
यांना जर कळलं ना की आहान कोण आहेत तर त्यांच्या पायाखालची जमीन सरकेल.
आहानची बायको शनाया हिला तिच्या वडिलांच्या सांगण्यावरून आहानशी लग्न करावं लागलं होतं. केवळ आपल्या वडिलांसाठीच ती हे नातं कसं तरी निभावत होती, नाहीतर शनायासारख्या मुलीनं आहानसारख्या नोकराकडे ढुंकून सुद्धा पाहिलं नसतं. लग्नच काय, तिनं आहानशी मैत्री सुद्धा केली नसती. आहान सँडल घेऊन जात होता तितक्यात त्याचा फोन वाजला. फोन शनायाचा होता. त्यानं पटकन फोन उचलला.
आहान, मी तुला सांगितलं होतं ना की आवरून ताबडतोब माझ्या ऑफिसवर ये म्हणून.
ते सासूबाईंनी मला सँडल शिवायला सांगितलं होतं तर मी.
खरंच ना, कोणत्या अशुभ मुहूर्तावर आपण लग्न केलं कुणास ठाऊक. तू का आलास माझ्या आयुष्यात? का तू मला सोडून का देत नाही?
अगं हे काय बोलतेस तू शनाया? मी जर तुला सोडून दिलं तर?
आहान अचानक बोलता बोलता थांबला, कारण त्याला माहिती होतं राणे कुटुंबात शनायाला कोणीही साथ देणार नाही. शनायाच्या वडिलांचा अपघात झाल्यापासून शनायाचा चुलत भाऊ ओजस आणि त्याची बायको रसिका आजोबांसमोर शनायाची नाचक्की कशी होईल, ती त्यांच्या नजरेतून कशी उतरेल याची वाट पाहायचे, कारण ते शनायाचा बिझनेस हडप करण्यासाठी टपून बसलेले होते. या सगळ्यात शनायाला वाचवणारा फक्त आहानच होता. आणि अखेर ती वेळ आलीच जेव्हा आहानला शनायाला वाचवण्यासाठी ते पाऊल उचलावं लागलं.
रहेजा क्लासिकमध्ये एका मोठ्या कंपनीनं गुंतवणूक केली आहे आणि त्यामुळेच तिची लोकप्रियता वाढत आहे. मोठ्या उद्योगपतींना तो प्रोजेक्ट घ्यायचा आहे. माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सर्वांनी कोणत्याही प्रकारे हा प्रोजेक्ट साध्य करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे.
आणि जमत नसेल तर आत्ताच्या आत्ता राजीनामा द्या, समजलं? आणि ज्याला हे जमेल त्याला माझ्याकडनं असं गिफ्ट मिळेल ज्याची कुणी कल्पना सुद्धा करू शकणार नाही. माझी 6 मजल्यांची बिल्डिंग.
सगळे एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागले. गिफ्टपेक्षा प्रोजेक्ट मिळवणं किती कठीण काम आहे. काहीतरी विचार करून ओजस म्हणाला,
शनायाच्या वडिलांच्या हाताखाली जी इंजिनिअरिंगची टीम आहे ती आत्ता शहराबाहेर आहे. ती टीम जर तुम्ही माझ्या हाताखाली दिलीत तर मी शब्द देतो की ते प्रोजेक्ट मी आपल्या कंपनीसाठी मिळवून दाखवीन.
अनेक लोकांनी सहमती दाखवल्यामुळे ओजसच्या हाती ती टीम गेली आणि मीटिंग संपली. शनायाला प्रचंड टेन्शन आलं. ती काही करू शकली नाही. ते प्रोजेक्ट सुद्धा तिच्या हातून गेलं. ओजसला राजीनामा द्यावा लागतो की काय याचं टेन्शन आलं होतं. काहीतरी विचार करून तो ऑफिसच्या बाहेर आला आणि त्यानं रहेजा क्लासिकच्या CEO Makarand Padhye यांना फोन लावला.
हॅलो, नमस्कार सर, मी ओजस राणे बोलतोय. तुमचं जे नवीन प्रोजेक्ट उभं राहतंय त्यासाठी बिल्डर म्हणून काम करण्याची माझी इच्छा आहे.
कोण बोलतंय? कोण बोलतंय? तुला माझा नंबर कसा मिळाला? आहेस कोण तू? समजतोस कोण तू स्वतःला? या गोष्टी फोनवर बोलत असतात का? डील अशी करायला शिकवली आहे का तुला? उद्या ये आमच्या ऑफिसला, पत्रकार परिषद ठेवली आम्ही, तिथे तुझ्या आणि तुझ्या कंपनीची कशी नाचक्की करतो ते बघ स्वतःच्या डोळ्यांनी. माझ्याशी फोनवर डील करतोस तू, करतोस तू.
एवढं बोलून त्या पाध्येंनी फोनच ठेवून दिला. ते सगळं बोलणं ऐकून ओजसला घाम फुटला. आता काय करायचं असा प्रश्न त्याला पडला. त्याच्या मागे उभ्या असलेल्या रसिकानं सगळं बोलणं ऐकलं होतं.
इतकं कशाला घाबरतोस? ती शनाया आहे ना कंपनीची अब्रू सांभाळायला.
त्याला कळलं की आता काय करायचंय ते, आणि तो तातडीनं आजोबांच्या केबिनमध्ये गेला. तिथे शनाया देखील होती.
आजोबा, मला थोडं बोलायचं होतं.
पटकन बोल, मला वेळ नाहीये.
आजोबा, मी म्हणत होतो की शनाया आपल्या कंपनीचा किती विचार करते, किती मेहनत घेते. मला असं वाटत होतं की रहेजा क्लासिकच्या प्रोजेक्टसाठी शनायाच योग्य व्यक्ती आहे. तिनंच प्रयत्न केला पाहिजे. ती हुशार आहे. तिने जर प्रयत्न केला तर आपल्याला हे प्रोजेक्ट नक्कीच मिळेल.
ओजसचं बोलणं ऐकून आजोबा विचारात पडले. ओजस चक्क आपलं नाव पुढे करतोय हे ऐकून शनायाला आश्चर्यच वाटलं.
ठीक आहे ओजस, तू जा. हे डील शनायाच करेल.
ओजस गालातल्या गालात हसत केबिनमधून बाहेर पडला. केबिनच्या बाहेर रसिका उभीच होती. तिला तो म्हणाला,
उद्याची पत्रकार परिषद गाजते का नाही ते बघ. राणे कन्स्ट्रक्शनची बदनामी होईल आणि त्याला कारणीभूत असेल फक्त आणि फक्त शनाया.
डाउनलोड करा Pocket FM आणि ऐका मालामाल घर जावाई.